प्रस्ताव प्रस्ताव काय अध्यक्ष हो महोदय मी आपल्या अनुभूतीने असा प्रस्ताव मांडतो की विधान परिषद सदस्य श्री अबू आझमी यांनी विधानसभा सभागृहाच्या बाह्य प्रतिमेमध्ये प्रसार माध्यमांशी संवाद साधताना औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता अशा स्वरूपाचे भलामण करणारे व छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अत्यंत संतापजनक व निंदनीय वक्तव्य केल्याबद्दल समाजातील सर्व स्तरातून व विविध राजकीय पक्षांकडून निषेध करण्यात येत आहे सदस्य श्री अबू आझमी यांनी याप्रमाणे अत्यंत बेजबाबदार आक्षेपार्ह वक्तव्य करून एका विधानसभेच्या सदस्याला न शोभणारे ग्रहणीय व अशोभनीय वर्तन केले आहे सदर कृत्य विधानमंडळाच्या प्रतिष्ठेत बाधा आणणारे व मंडळासारख्या लोकशाही संस्थेतील सर्वोच्च सभागृहाचा अवमान करणारे आहे अशा प्रकारे विधानसभा सदस्य श्री अबू आझमी यांनी अत्यंत गंभीर स्वरूपाचे अशोभनीय वर्तन करून विधानमंडळाची प्रतिष्ठा मलीन केल्यामुळे ही विधानसभा असा ठराव करत आहे की श्री श्री अबू आझमी यांचे सदस्यत्व विद्यमान अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत निलंबित करण्यात यावे तसेच सदरहू निलंबन कालावधीत त्यांना मुंबई येथील विधान भवनाच्या प्रतिमे देण्यास बंदी घालण्यात यावी मी आता सभागृहापुढे सदर प्रस्ताव मतास टाक मी या प्रस्तावामध्ये अजून ऍडिशन करण्याची आवश्यकता आहे सन्माननीय चंद्रकांत दादा आपण एक सुसंस्कृत मंत्री आहात विधान परिषदेमध्ये आपण याच संदर्भामध्ये प्रस्ताव मांडताना हा प्रस्तावाचा तुमचा प्रस्ताव आहे तुम्ही हेच अधिवेशन संपेपर्यंत का शिक्षा तुम्ही विधान परिषदेमध्ये एका सदस्यानी जाहीर सभेत सतरा फेब्रुवारी दोन हजार सतरा विषय मांडला आपल्या या देशाच्या सीमाची सुरक्षा करणाऱ्या सैनिकांबद्दल तेव्हा तुम्ही काय शिक्षा दिली तेव्हा त्या ठिकाणी तुम्ही समिती केली आमदारांची तोपर्यंत सदस्यत्व त्याचं रद्द केलं सदस्यत्व फक्त रद्द केलं नाही त्याचा पगार बंद केला रेल्वे कुपन बंद केले आमदार निधी बंद केला आणि तुमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांचं कर्तृत्व ते देव आपण त्यांना देव मानत नाही पण देवापेक्षा जास्त मानतो नथुराम गोडसे बद्दल एकानी चांगले उद्गार काढले म्हणून जेलमध्ये टाकता अध्यक्ष महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अप्रत्यक्ष अवमान नाही आहे का औरंग्या बदमाश गुच्छा गफंगा आणि छत्रपती शिवाजी महाराज हा छाबा बत्तीस वर्षाचा आमच्यासाठी अभिमान गर्व आणि औरंगजेबाचे बाप औरंगजेबाच्या बापांनी काय म्हंटल जे, जे पत्र लिहिलं जेलमध्ये शहाजहाला टाकलं त्यांनी सांगितलं गर्मीच्या दिवसामध्ये कि मला पाणी वाढून द्या औरंग्या काय म्हणतो बदमाश गुच्छा गफंगा म्हणतो बापा जर पाणी नाही जिंदा राहणार आहे तो राय मरना है तो मर मर हा बापा असा म्हणणार रा बापा आणि त्यानी कवी होते कवी होते शाहजहान त्यांनी काय सुंदर कविता लिहिली ते म्हणतात हे पिसार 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 म्हणजे मेरे बेटे हम मुस्लिम है मगर समझ में नहीं आता इस देश को हम समझ नहीं पाए अरे तू तो बाप को पानी के लिए तरसा रहा है और ये ऐसा देश है जिस देश की जनता इस मुल्क के लोग रहने वाले पितृ पक्ष में मरे हुए परदादा को पानी अर्पण करते हैं और तू कैसा पुत्र है जो जिंदा बाप को पानी नहीं देता क्या औरंगजेजी भगावन करना रहा आणि आहे आता छावा चालू आहे छाव्यामध्ये कविभूषणचं वाक्य आहे हाती घोडे तोप पर जंजीर जकडा राजा मेरा सब पे भारी है आणि चंद्रकांत दादा तू मी मुद्दाम काही निर्णय देतो प्रस्तावात सुधारणा करा अध्यक्ष महाराज एक तर तुमच्याकडेही कागद देतो अध्यक्ष महाराज हा अठरा जुलै दोन हजार सातचा सा आहे याच मंचावर बसून अध्यक्ष महाराज तात्कालिक अध्यक्षांनी निर्णय दिलाय की छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रत्यक्ष प्रत्यक्ष अवमान हा यागा कोणतंही संसदीय आयुध गागणार नाही शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे देवपुरुष होते आणि म्हणून याला आयुध गागत नाही आणि माझीही विनंती आहे तुम्हाला की अध्यक्ष महाराज छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांचा कोणताही विषय असेल विरोधी पक्ष असेल की सत्तारूढ असेल कधीही संसदीय आयुधांचा मर्यादा बांधू नये कारण अठरा जुलै दोन हजार सातला हा आदेश जागा मी तुम्हाला काही बिहार विधानसभेचा एक हे पाठवतो फक्त बिहार विधानसभेत एका सदस्यानी मुख्यमंत्र्यांकडे पाहून पलटू राम म्हटलं सदस्यत्व रद्द केलं पलटू राम इथे तुम्ही औरंगेब गुण गाता औरंगेब बिनाफीचे फीचे वकील होता औरंगेब पापी जो हिंदू महिलांवर अत्याचार करायचा अध्यक्ष महाराज या देशामध्ये हे कधी सुद्धा ठिकाण होऊ शकत नाही संगेज खान एकाही युद्धामध्ये पराभूत झाल्याने तो आदर्श नाही आहे तैमूर रंग एक लाख मानवी कवट्याचा राजमार्ग बनवला तो आदर्श नाही नादिर शाह चांदणी चौकामध्ये साठ हजार हिंदूंची कत्तल केली तो आमचा आदर्श नाही आदर्श छत्रपती शिवाजी महाराज अरे कोणताही जाती धर्माचा रंगाचा वंशाचा पक्षाचा वयाचा उंचीचा वजनाचा असू द्या हृदया शिवबा आहे आणि औरंग्याची बिना फक्त आमदारकी टिकवण्यासाठी विशिष्ट मतदारांना आपल्या बाजूनी करण्यासाठी अशा पद्धतीचं वक्तव्य आणि या, या वक्तव्याला फक्त या विधानसभा पूर्ती त्याच सदस्यत्व रद्द करा जाऊ द्या सुप्रीम कोर्टात ठीक आहे हो द्या सुप्रीम कोर्टामध्ये अध्यक्ष महाराज पण अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज नाही या प्रस्तावामध्ये विधान परिषदेमध्ये जे केलं तस करावं आमदारांची समिती करावी तो अहवाल येईपर्यंत निलंबित करावा पाहिजे असेल तर सर्व माहिती देतो नाही तर शिवाजी महाराजांचा महाराष्ट्राचा शिवभक्त कधी माफ करणार नाही ठीक आहे मागच्या महाविकास आघाडीच्या वेळेला भारतीय जनता जरा एक मिनिट सांगतो कायदे कायदेशीर कायद्याच्या बाहेर काहीच करता येतं तर त्यावेळेला बारा सदस्य भारतीय जनता पार्टीचे निलंबित झाले की सुप्रीम कोर्टापर्यंत केस गेली त्या सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये एका अधिवेशनापेक्षा जास्त कालावधी निलंबित करता येणार नाही असा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आला एक मिनिट एक मिनिट भाऊ भाऊ एक मिनिट आणि त्यामुळे त्यांचं शेवटचं वाक्य जोडता येईल ते म्हणजे काय तर आता हा निलंबनाचा प्रस्ताव जो कायद्याच्या चौकटीत बसणारा आहे तो सर्वांमते संमत करू आणि एक समिती करू की याच्यामध्ये सस्पेंशन करता येते का निवडून आलेल्या एखाद्या सदस्याला आपण निर्णय करा सन्मान